दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवरात्र उत्सवात विविध धार्मिक परंपरांना विशेष महत्त्व असते. त्यातीलच एक ऐतिहासिक परंपरा म्हणजे महालक्ष्मी देवीने आपल्या मोठ्या बहिणी त्र्यंबोली टेंबलाई देवीला भेट देण्याची ही परंपरा यंदाही Nashik मध्ये मोठ्या श्रद्धेने पाळली गेली. आख्यायिकेनुसार प्राचीन काळी कोल्हासूर नावाचा राक्षसाचा वध टेंबलाई देवीने केला. विजय मिळाल्यानंतर महालक्ष्मी देवीने उत्सव साजरा केला, परंतु टेंबलाई देवीला आमंत्रण द्यायचे विसरली. त्यामुळे रुसून टेंबलाई देवी डोंगरावर गेली. त्यानंतर महालक्ष्मी देवी दरवर्षी आपल्या बहिणीचा रुसवा काढण्यासाठी तिच्या दर्शनाला जाते. त्याच स्मरणार्थ नवरात्रीच्या पाचव्या माळेला ही परंपरा आजही अखंड सुरू आहे. गेल्या अकरा वर्षांपासून हा सोहळा रंगत असून या वर्षीही महालक्ष्मी देवीचे प्रतिनिधी म्हणून मनोहर बागुल कुटुंबियांनी टेंबलाई देवी मंदिराला भेट दिली. पालखीत बसून ढोल ताशांच्या गजरात महालक्ष्मी देवी मंदिरात आणण्यात आली. आरती करण्यात आली आणि कोहळा कापून देवीच्या उत्सवाचा सन्मान करण्यात आला. भक्तिमय वातावरणात धार्मिक विधी संपन्न झाले. त्यानंतर उपस्थित सर्व पाहुण्यांचा मंदिर व्यवस्थापन समितीतर्फे सत्कार करण्यात आला. तर मनोहर बागुल यांनी महालक्ष्मी देवीच्या प्रतिनिधी म्हणून टेंबलाई मातेला भेट देणे हा आमच्या कुटुंबासाठी अभिमानाचा क्षण आहे. या परंपरेत सहभागी होणे ही मोठी भाग्याची गोष्ट असल्याचं सांगितलं.
नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. मी मनोज बागुल. तमाम Nashik च्या भाई भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ललिता पंचमीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. ज्याप्रमाणे करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई करवीर कोल्हापुरामध्ये ज्याप्रमाणे आई साहेबांची पंचमी ललिता पंचमी उत्सव बहिणी बहिणींची भेट म्हणजे त्र्यंबोली देवीची आणि नारायणीची भेट होते, त्याचप्रमाणे Nashik जिल्ह्यामध्ये जे जुने Nashik शहर, जुने Nashik जिल्हा, जुने Nashik जे आहे परिसर, त्या ठिकाणी आपण आई साहेबांचा पंचमीचा उत्सव गेल्या अकरा वर्षापासून करत आहोत. आत्ताचं हे वर्ष अकरावं आहे, गेल्या दहा वर्षापासून आपण करत आहोत. तर आई साहेबांचं ज्या भक्तांना, ज्या भाविक भक्तांना करवीर कोल्हापुरामध्ये जाऊ शकत नाही, हा उत्सव तिकडे जाऊन पाहू शकत नाही, ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण गेल्या अकरा वर्षात तोच उत्सव त्याच जल्लोषात त्याच आनंदात आपण या ठिकाणी करत आहोत. आणि तो उत्सव, तो आनंद तो आपण रामसिंगजी बावरी यांच्या सानिध्यामध्ये आपण करत आहोत. आणि मी माझ्या निवासस्थानातून गरिबाची रेणुका दरबारातून श्री महालक्ष्मीची अंबाबाईची पालखी माझ्या गुरु महाराजांच्या सानिध्यातून मी काढत आहे. गेले अकरा वर्ष झालेले आहे. आणि असंच आम्ही कार्य सत्य सनातन हिंदू धर्मासाठी आम्ही असंच कार्य अखंड चिरकालापर्यंत करत जाऊ. जोपर्यंत जीवात जीव आहे, जोपर्यंत माझ्या शरीरात शरीर आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत सत्य सनातन धर्मासाठी आम्ही सदैव कार्य करत राहू. बोला सत्य सनातन हिंदू धर्म की.
तर रामसिंग बावरी यांनी टेंबलाई देवी ही नाशिककरांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. नवरात्र उत्सवातील पाचवी माळ ही या परंपरेला अधिक उज्ज्वल करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
ललिता पंचमी निमित्त गेले अकरा वर्ष जो कोल्हापुरात कार्यक्रम होतो करवीर निवासिनीच्या ठिकाणी, तोच कार्यक्रम Nashik मध्ये मनोज बागुल आणि त्यांचे सर्व सहकारी पालखी घेऊन या ठिकाणी नवीन पायंडा सुरुवात केला. आजपर्यंत डोक्यावर त्या देवीला घेऊन येत होते, परंतु आज अकराव्या वर्षी त्यांनी पालखी आणली आणि पालखीतून या पालखीसाठी महामंडलेश्वर शिवलक्ष्मी सुद्धा हजर होत्या. सर्व उपस्थित महामंडलेश्वर असतील, बाकीच्या शुभांगी जगवाले, या सर्वांचं मी आमच्या टेंबलाई माता भक्त मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. एकशे पंचवीसवा वर्ष टेंबलाई मातेच्या मंदिराला झालेलं आहे. तिचा जीर्णोद्धार होत असताना हा कार्यक्रम तितक्याच उत्साहाने झाल्याबद्दल सर्व टेंबलाई माता भक्त मंडळ, हिंदू एकता आंदोलन पक्ष, शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळ या सर्वांचं आणि यासाठी झटणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या भक्तांना मी लाख लाख धन्यवाद देतो आणि येणाऱ्या विजयादशमीच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
एका देवी भक्ताने आपल्या भावना व्यक्त केल्या. आम्ही दरवर्षी येथे हजेरी लावतो. देवीच्या भेटीमुळे मनोमन आनंद आणि समाधान मिळत असल्याचं या भक्ताने यावेळी सांगितलं.
नमस्कार, जय श्री महाकाल, राधे राधे. सर्व Nashik वासियांना, नागरिकांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या आणि विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांसाठी प्रार्थना करतो आम्ही सर्व Nashik निरोगी, सुफल, संपूर्ण पूर्ण भारत देश आपला सुफल, संपूर्ण आणि निरोगी, आरोग्यदायी व्हावा. बोलो सत्य सनातन हिंदू धर्म की.
या धार्मिक सोहळ्यात टेंबलाई माता मंदिराचे प्रमुख रामसिंग बावरे, महामंडलेश्वर शुभलक्ष्मी मंदिर जीर्णोद्धार समितीचे सदस्य छायाताई बावरी, मंगला पवार, प्रसाद बावरी, भूषण सतभैया, विजय पवार, प्रियंका अहिराव, राहुल वैद्य, सुभाष जाधव, अनिल जाधव, महादू बेडकुळे, तनुजा बावरी, बाळू मोरे आदी उपस्थित होते. तसेच शेकडो भाविकांनी मंदिर परिसरात हजेरी लावून नवरात्र उत्सवाची परंपरा अधिक उज्ज्वल केल्याचं चित्र दिसून आलं. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.